नमस्कार मित्रांनो, तर स्क्रीनवरती पाहू शकता या ठिकाणी ही आहे कोरफड म्हणजेच ॲलोवेरा, इंग्लिश शब्द आहे याचा ॲलोवेरा. आणि ह्याला बऱ्याच भागात जर हिंदीमधून जर म्हणायचं झालं तर घृतकुमारी म्हणून याचं नाव आहे. तर पाहू शकता हे कोरफड अशा पद्धतीने आहे आणि ही कोरफड जी आहे ते आयुर्वेदिक आहे. तर ह्याचा आपण कोणत्या पद्धतीने आपल्या शरीरावरती किंवा आपल्या त्वचेवरती वापर करू शकतो हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी पाहू शकताय अशा रीतीने ही कोरफड आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जर आपल्याला केस जे असते ते मऊ करायचे असतील किंवा लांब करायचे असतील व केसामध्ये चमक जर आणायची असेल तर या ठिकाणी पाहू शकताय अशा पद्धतीने एक मोठं पान निवडायचं आहे झाडाचं आणि ते बुडापासून म्हणजेच या ठिकाणाहून तोडून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय अशा रीतीने तोडून आपण अगोदर घेतलं होतं एक पान. तर हे तोडून घेतल्यानंतर आपल्याला हे पान आपल्याला एक 5 मिनटासाठी असं खडीच असं ठेवायचं आहे. त्यामधून जो पिवळा चिकट द्रव येतो तो आपल्याला पूर्णपणे त्यातून जाऊ द्यायचा आहे, वाहून जाऊ द्यायचा आहे. आणि तो जो चिकट द्रव असतो तो ह्या कोरफडीमधील विषारी द्रव असतो आहे. तर ते जर आपण तोंडावरती किंवा केसावरती लावलं तर त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला एक 5 मिनिट आपल्याला कशा कोरफडीचं पान खडी ठेवायचं आहे आणि त्यातून जो पिवळा द्रव आहे तो निघून गेल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुल्यानंतर आपल्याला आपण केसावरती याचा वापर करू शकताय. सकाळी जर लावायचं असेल तर आदल्या दिवशी आपल्याला डोकं स्वच्छ धुवायचं आहे आणि त्यानंतर केस स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला ही कोरफड लावायची. कोरफड लावल्यानंतर किमान एक अर्ध्या तासानंतर आपण डोकं धुवू शकताय किंवा जर या कोरफडीचा जर वास निघून गेला असेल तर आपण दुसऱ्या दिवशी देखील हे डोकं धुतल्यानंतर निघून जाते. तर याचे अशा पद्धतीने जर आपण आठवड्यातून किमान दोनदा जर केला तर केसामध्ये चमक येते, केस मऊ होतात आणि लांब देखील होतात. आणि याचा जर त्वचेवरती म्हणजे चेहऱ्यावरती याचा वापर जर म्हणाल तर याच्यामध्ये आपण हळद मिक्स करून देखील लावू शकतोय किंवा कोरफड जरी डायरेक्ट असं लावली तर त्याचा देखील चांगला फायदा आहे. चेहऱ्यावरती चमक येते, परत चेहरा मऊ होतोय आणि थंडीमुळे जे काही आपलं तोंड उरलेलं असते ते खराब झालेलं असते, तटतटत असते, ते देखील बऱ्याच प्रमाणात नाहीसं होते कोरफड लावल्यानंतर. हे किमान आपल्याला आठवड्यातून वेळ भेटेल तसं आठवड्यातनं किमान दोनदा किंवा तीनदा जरी लावलं तर भरपूर चांगलं होईल. जर तुम्हाला रोज भेटलं तर रोज देखील लावू शकताय तुम्ही. आणि जर आपल्याला रिझल्ट जर म्हणाल तर किमान एक चारदा जर लावलं तर आपल्याला तिथून पुढे रिझल्ट चांगल्या पद्धतीने दाखवायला चालू होते. तर माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.